नमस्कार. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की निवडणुकीच्या मुलाखतीसाठी उद्या दिनांक 16 डिसेंबर 2025 पासून प्रभाग 1 ते 5 सकाळी 9 ते दुपारी 2, प्रभाग 6 ते 10 दुपारी 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक 17 प्रभाग क्रमांक 11 ते प्रभाग क्रमांक 15 सकाळी 9 ते दुपारी 2, प्रभाग क्रमांक 16 ते प्रभाग क्रमांक 20 दुपारी 3 ते सायंकाळी 7, दिनांक 18 प्रभाग क्रमांक 21 ते प्रभाग क्रमांक 26 सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अशा सर्व उमेदवारांच्या अ ब क ड गटातील उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. तरी सर्व महिला आणि पुरुष उमेदवारांना सूचित करण्यात येते की आपण एकटे मुलाखती देण्यासाठी यावे, कोणत्याही वाद्य वृंद न आणता, त्याचबरोबर डोलीबाजा, बेंजो, आपले समर्थक अशा कोणालाही बरोबर न घेता आपण स्वतः फक्त एकटे मुलाखतीसाठी यायचं आहे, याची कृपया नोंद घ्यावी. आणि ही मुलाखत भारतीय जनता पार्टी कार्यालय, सिव्हिल चौक येथे होणार आहे. धन्यवाद.